खासदार सुप्रिया सुळे या बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूर दौरा आटपून पुरंदरकडे निघाल्या असता त्यांना बारामतीकडे निघालेल्या खासदार शरदचंद्रजी पवारसाहेब आणि आई प्रतिभा काकी यांची भेट मोरगावजवळ झाली. क्षणाचाही विचार न करता खासदार सुळेंनी त्यांच्या गाडीकडे धाव घेतली. पोटच्या मुलीला पाहिल्यानंतर कोणाही आईबाबांच्या चेहऱ्यावर हसू असणारच. त्याचप्रमाणे साहेब व काकींनी सुप्रियाताईंना पाहून स्मित हास्य केले. ताईंनी भेट घेतली, विचारपूस केली. यावेळी साहेबांनी त्यांच्या दौऱ्याचा संपूर्ण आढावा घेतला. खासदार सुप्रियाताई मतदारसंघात कामासाठी धावतात, दौरे करतात, मात्र आई वडील भेटल्यानंतर त्यांना खरी विश्रांती मिळत असेल हे त्यांच्या चर्चेतून दिसत आहे.
आज सकाळी.